मंत्री महोदयांनी तो निर्णय घेतलेला असतो त्यामध्ये गोपीजन पाटलांचा काय संबंध येतो आणि तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं भाजपच्या नेत्यांच्यावरती आरोप करणं म्हणजे हा पूर्णपणे बालिशपणा आहे आणि त्याच्याबद्दलची मी स्पष्टता दिलेली आहे की जयंत पाटलांचं जे कोणतरी पिल्लू आहे ते पुढं करतायत मी जयंत पाटलांच्या बाबत जी भूमिका मांडतोय त्यांना वाटतं की गोपीजनला आपण काहीतरी बदनाम केलं डॅमेज केलं तर तो थांबेल आणि आपल्यावरती आरोप करायचा राहील अशी त्यांची एक भूमिका असल्यामुळे ते कोणाला तरी फुडं करतायत तर त्यांनी रिक्सर करावं त्यांनी अधिवेशनापर्यंत दोन वेळा हा विषय मांडला होता जयंत पाटलांनी आता ते एकदम सिनियर लिडर आहेत दोन वेळा ते सभागृहात या विषयात बोलले तुम्ही का बघा त्यांचे व्हिडिओ काढून ते फक्त काहीतरी करायचं दुसरं काही सापडत नाही तर काय करावं या हिशोबाने ते माझ्यावरती आरोप करतायत त्यामध्ये औंध संस्थांचा आणि आमचा काढी मात्र संबंध नाही आणि जर काही असेल तर त्यांनी कोर्टामध्ये जावं आम्ही तिथं उत्तर देऊ बघा ज्या जमिनी बळकवल्या असतील आणि ज्याची काय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर त्या निश्चित काढण्याच्या सूचना मागच दिलेल्या आहेत दोन हजार अठराला तशा पद्धतीच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत परंतु दोन प्रकारे ह्या जमिनी रिलीज केल्या जातात एक धर्मादाय आयुक्तांची जर पीटीआरला नोंद असेल तर त्यांची परवानगी घेऊन अशा महाराष्ट्रामध्ये अनेक जमिनी आहेत की त्याला धर्मादायनी पण परवानगी दिलेली आहे त्या ज्या पर्पजसाठी वापरायचा आहे तो पर्पज त्यांच्याकडे दिला तर आणि नसेल तर त्यांच्याकडे नोंद नसेल इनामपत्रकामध्ये नोंद नसेल नवतीन मध्ये नोंद नसेल एकोणीसशे पन्नास पूर्वीचे सगळे सातबारे काढले आणि त्याच्यामध्ये जर अशी काही पोकळ नोंद असेल तर राज्य सरकारला तो अधिकार आहे हे काय असं एकच प्रकरण आहे हजारो प्रकरणामध्ये त्यांनी परवानगी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे जयंत पाटील जरा बावचळलेले आहेत त्यांना ते सूचना झाले त्यांना वाटतं मी था, मी थांबत नसतो आणि जयंतरावांनी मी कालही सांगितलंय समोरासमोर वार करा मी तुम्हाला करतो कशाला पुढं करा तुम्ही येऊन बोला ना कशाला कोणाला तरी छोट्या कार्यकर्त्याला पुढं करताय तो कार्यकर्ता कुठलाही मला माहीत पण नाही त्याच्याविषयी मला माहिती पण नाही तो कुठल्या गावचा आहे काय आहे आणि त्यामुळे त्यांना काही भूमिका मांडायची त्यांनी स्पष्ट मांडावी आम्ही काही चुकीचं काम केलेलं नाही आणि चुकीचं काम केलं आमच्यावर कारवाई करा ना काय अडचण नाही आम्ही त्याला फेस करू आता आणि किती वेळा सांगू काय आरोप केलाय मी त्यांनी बघा त्यांनी काय आरोप केलाय मला माहीत नाही परंतु माननीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये जलसंपदा खातं जे काम महाराष्ट्रभर झालेलं आहे ते इतक्या चांगल्या पद्धतीनं काम केलंय मी दुष्काळी पट्ट्यातला कार्यकर्ता आहे दोन हजार कोटीचा निधी माझ्या तालुक्यात मी काय तेव्हा आमदार नव्हतो तिथं तिथं काँग्रेसचा आमदार होता तिथं भाजपचाही आमदार नव्हता भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आमदार कुठल्या पक्षाचं आहे बघून काम करत नाही याचं उदाहरण घ्या ना जत मतदारसंघामध्ये मी निवडून येण्यापूर्वी काँग्रेसचे आमदार होते तिथं भाजपनं दुजाभाव केला ना की अरे बाबा तिथं काँग्रेसचा आमदार आहे आम्ही पैसे कसं देऊ दोन हजार कोटी रुपयाचा निधी दिला आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे त्यामुळे कुठल्या मतदारसंघामध्ये दुजाभाव करण्याचा विषय नाही माननीय आमदार कोळीकर साहेब काय बोललेत हे मला माहीत नाही परंतु देवाभाऊनी जे काम राज्यामध्ये केलेलं आहे ते गट तट पक्ष पार्ट्या न बघता आणि विभाग न बघता काम केलेलं आहे नाहीतर एखादा मंत्री झाला तो त्याच्या मतदारसंघापुरता मर्यादित होतो जयंत पाटलासारखं मागं कोविड आला आणि टाटाने आठ कोटी रुपये दिले कोविडसाठी कोविड सेंटर होतं मिरजेत पैसे नेले इस्लामपूरला तसा प्रकार इकडे होत नाही त्यामुळे त्यांचा काही विषय आहे मला माहीत नाही परंतु भाजपाची भूमिका स्पष्ट आहे पार्टीचा आमदार असो अगर नसो त्या सगळ्या विभागामध्ये कामं मोठ्या प्रमाणात होतं